नमस्कार भैया, आपण डायरेक्ट विषयाला सुरुवात करूयात.
नमस्कार.
सोमेश्वर कारखान्यावरती कथित आर्थिक गैरव्यवहार झाल्याप्रकरणी आपल्या टाईम ऑफिस व लेबर ऑफिस लेबर ऑफिसर यांना कारखाना प्रशासनाने निलंबित केलं आहे व त्यांच्यावरती त्वरित गुन्हे दाखल करू असं आश्वस्त केलं होतं. मात्र निलंबन झालेलं आहे, मात्र अद्यापही कोणावरती देखील गुन्हा दाखल झालेला नाही. जवळपास सत्तर लाखाच्या आसपास अपहार झाल्याच्या चर्चा काही सभासदांमधून होत आहेत. तर तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
काय प्रथमतः तीन चार दिवसापूर्वी चेअरमन संचालक बोर्डाने जो धाडसी निर्णय घेतला की पूर्ण टाईम ऑफिस सस्पेंड केलेले आणि इन्क्वायरी त्याच्यावर नेमलेली, तर त्याबद्दल चेअरमन आणि संचालक बोर्ड या सर्वांचं माझ्या वतीने व कृती समितीच्या वतीने पहिले त्यांचं अभिनंदन करू इच्छितो. आता जे तुम्ही जे सांगताय की चौकशी करणार आहेत आणि मग गुन्हे दाखल करणार आहेत, असं जर का असेल तर माझी एक कृती समितीच्या वतीने बोर्डाला एक आमची सूचना राहील की <clears throat> आम्ही जरी तुमचं अभिनंदन करत असो तरीसुद्धा कृती समितीची चेअरमनला मागणी अशी आहे की तात्काळ प्रथमतः पोलीस स्टेशनला गुन्हे कारखान्याच्या माध्यमातून गुन्हे दाखल करण्यात यावेत आणि दुसऱ्या बाजूला कारखान्याच्या माध्यमातून तुमची इन्क्वायरीसुद्धा चालू ठेवावी. आणि ह्या दोन्ही गोष्टी जर का केल्या त्या खऱ्या अर्थाने ते सामान्य सभासदापर्यंत जाईल की जेणेकरून हे बोर्ड एक चांगला निर्णय घेतला आहे, चांगलं काम करते, अशा पद्धतीने चेअरमन संचालक बोर्डाने तात्काळ गुन्हे पोलीस स्टेशनला जाऊन दाखल करावेत. कारण आज माझ्याकडे गेले दोन दिवसात ज्या काय माहिती आलेल्या आहेत मला वाटते त्या फार गंभीर असाव्यात, गंभीर आहेत. कारण ही ज्या काय प्रकार जो काय आता झालेला आहे तो गेले आठ वर्षापासून तो हा प्रकार झालेला आहे आणि हा जो काय सावळा गोंधळ जो झालेला आहे, अफरातफरीचा विषय जो काय झालेला आहे, हा जवळजवळ कोटीच्या घरात आहे. पाच कोट बी निघेल आणि दहा कोटसुद्धा निघेल. कारण मला अशी माहिती सभासदांच्याकडनं मिळते की आपल्या कारखान्याचा लेबर ऑफिसर यांनी आत्ता मध्यंतरी बारामतीमध्ये एम I D सीच्या भागात तीन ते चार गुंठे जागा घेतलेली. आता बारामती एम I D सीसारख्या ठिकाणी एका गुंठेची किंमत काय आहे मला वाटते बऱ्यापैकी सभासदांना माहिती आहे. त्याच्यावरून मला वाटते साठ सत्तर लाखाच्या घरात ती किंमत असू शकते. दुसरी गोष्ट असंही माझ्या कानावर आलेलं आहे की साळुंके म्हणून जो कोण ग्रस्त आहे त्या व्यक्तीने त्याच्या ज्या बहिणीत, मग सख्या बहिणीत का चुलत बहिणीत हे तपासावं लागेल, परंतु त्या बहिणींना सुद्धा वीस वीस लाख रुपये दिलेले आहेत अशी सुद्धा मला माहिती मिळते. आता या दोन्ही माहित्या जर का काढल्यात तर ह्या माहित्या जवळजवळ एक कोटीच्या घरात येतात. आणि काही जणांच्याकडनं जी फोन येतात की सात ते आठ वर्षापासून हा सावळा गोंधळ चालू आहे. तर मला वाटते माझी चेअरमन आणि संचालक बोर्डाला एक माझी विनंती अशी राहील की इन्क्वायरीच्या माध्यमातून तुम्ही जे आता कायदेशीर कारवाई कारखान्याच्या माध्यमातून जो करताय ती तुमची चालू असावी, चालू करा, चालू ठेवा, पण पोलिसांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करण्याच्या दृष्टीने प्रक्रिया पुढली चालू व्हायला पाहिजे की जेणेकरून गुन्हे दाखल झाल्यानंतर पोलीस खात्यामार्फत त्यांना पी सी मिळेल आणि पी सी मिळाल्यानंतर मला वाटते जे काय माहिती आमच्याकडं आलेल्या आहेत <clears throat> त्या बऱ्यापैकी माहित्या पोलीस खात्याला कळू शकतील, त्याच्यापेक्षा जास्त माहिती आहेत त्यासुद्धा कळू शकतील. आणि दुसरं म्हणजे हा जो काय बोर्डाने निर्णय जो घेतलेला आहे ह्याच्यावर कारखान्याच्या पूर्ण स्टाफवर एक मोठा दबाव येईल आणि आयुष्यात पुढं कधीही सोमेश्वर कारखान्यावर हा जो काय भ्रष्टाचार झालेला आहे, चाललेला आहे, हा कधी होणार नाही. मला ह्या माध्यमातून अजून एक चेअरमन आणि बोर्डाला मला एक कल्पना द्यायची की हा जो काय प्रकार जो आता लेबर ऑफिसरमध्ये जो काय घडलेला आहे हा नुसताच तिथं झालेला नाही. आमच्याकडं माहिती अशी मिळालेली की ह्या लेबर ऑफिसरपेक्षा सिव्हिल ऑफिस जे आपलं आहे त्या सिव्हिल ऑफिसमध्ये सुद्धा अशाच प्रकारचा कारभार चालू आहे. तर त्या सिव्हिल ऑफिसची सुद्धा कारखाना अंतर्गत इन्क्वायरी व्हायला पाहिजे, व्हावी, की जेणेकरून तिथं जर का भ्रष्टाचार जर का होत असेल तर तो शंभर टक्के भ्रष्टाचार तो बाहेर येईल आणि एक सभासदांना एक निश्चित समाधान वाटेल की बाबा हे संचालक बोर्ड एक चांगलं काम करते. त्यामुळं माझी पुन्हा एकदा विनंती आहे की ह्या गोष्टी चेअरमन संचालक बोर्ड यांनी तात्काळ त्याची अंमलबजावणी करावी. कुठलंही संचालक बोर्ड जर का आलं तर चुकीचा कारभार जर का चालत असेल तर त्याच्यावर अंकुश ठेवणे हे फक्त आमचं काम आहे. काय त्यात काहीतरी वेगळं काहीतरी आम्ही अजून त्यात पुढे घालून सोडायचं बोलायचं हा माझा वैयक्तिक किंवा आमच्या कृती समितीचा धंदा नाही आहे. त्यामुळं मी ह्याच्यावर फक्त एवढंच मी म्हणेल की जर का ती माझ्यापर्यंत आणि आमच्या कृती समितीपर्यंत जर का ह्या माहित्या जर का आलेल्या नसतील तर ह्याचा मास्टर माइंड कोण आहे, कोण असावा, मला वाटते मी बोलणं काही मला उचित वाटत नाही. मी मगाशी तुम्हाला मी सांगितलं की त्या साळुंकेच्या बहिणी त्यांच्या नावावरनं त्या दोघींना दो वीस वीस लाख रुपये दिलेत, मी मगाशीच मी बोललेलो आहे. आणि निंबाळकर जो लेबर ऑफिसर आहे त्यांनी चार गुंठे घेतले हेही मी बोललेले. आता ह्या बाबतीत जर का मास्टर माइंड कोण आहे किंवा कोण असावा किंवा अंदाज असं जर का माझ्यापर्यंत माहिती जर का नसेल तर मी कोणातरी नाव घेऊन बोलणं हे मला काही उचित वाटत नाही.
कधी पण कट केलं की.
आज जो कारखान्यावर जो भ्रष्टाचार झालेला आहे आणि भ्रष्टाचार झाल्यानंतर कृती समितीचं आपलं जे धोरण आहे किंवा कृती समिती काय यावर पावलं उचलणार आहे?
नाही, ह्याच्यावर प्रथमतः आम्ही असंच म्हणू की आता जो कृती समितीच्या वतीने जो आम्ही चेअरमन आणि संचालक बोर्डाला जो काही संदेश दिलेला आहे की कारखान्यांनी सिव्हिल आणि टाईम ऑफिस या दोन्हीच्या अंतर्गत इन्क्वायरी करावी आणि दुसरं टाईम ऑफिसवर पोलीस स्टेशनला डायरेक्ट गुन्हे दाखल करावे, ह्या दोन गोष्टी मला वाटते संचालक बोर्डाने केल्या पाहिजेत, करावं. आणि जर का ह्या केल्या गेल्या नाहीत तर न विलाज असतो कृती समितीची मिटिंग आम्हाला बोलवून टाईम ऑफिसमधला लेबर ऑफिसमधला जो काय प्रकार जो काय झालेला आहे त्याच्यावर पुढं काय काय क कारवाई केली काय नाही हे जी माहिती आम्हाला घ्यायला लागेल. आणि जर का ती माहिती आम्हाला जर का योग्य वाटत नाही आहे असं जर का काय दिसत असेल तर निश्चित कृती समितीच्या वतीने दखल घेतली जाईल, एवढंच मी आता सांगू इच्छितो. याच्यावर पेट्रोल पंपाचं जे काय आता तुम्ही बोलताय त्याच्यावर माझ्या माहितीपर्यंत माझ्यापर्यंत तर प्रत्यक्षात कुठली माहिती तशी काय आलेली नाही आहे. कृती समितीचे आमचे जे सदस्य आहेत त्यांच्याकडनं काय माहिती आलेली नाही आहे, त्यामुळं त्याच्यावर जर तर बोलणं मला वाटते काय ते उचित नाही आहे. आणि राजकारण म्हणून जर का मी ज्या गोष्टी माहिती नाहीत, आपल्याला माहितीच नाहीत, कळायला नाहीत आणि त्याच्यावर कृती समितीने काहीतरी बोलणं हे काही मला योग्य वाटत नाही. त्यामुळं त्या पेट्रोल पंपाच्या ह्याच्यावर जर का आम्हाला माहितीच नाही आहे तर मी त्याच्यावर काही बोलणं उचित मला वाटत नाही. निश्चित ज्या ज्या वेळेला कारखान्याच्या माध्यमातून आम्हाला इतर गोष्टी जर का आम्हाला माहित्या मिळाल्या आणि त्या माहित्यासुद्धा त्यात तथ्य आहे असं जर का दिसलं तर लेखी स्वरूपात <coughs> आम्ही कारखान्याला ते पत्र त्या पद्धतीने आम्ही देऊ आणि त्याच्यावर कारखान्याने जर का दखल घेतली नाही तर निश्चित पुढची पावलं, कठोर पावलं आम्हाला उचलावी लागतील आणि ती वेळ मला वाटते संचालक बोर्ड येऊन देणार नाही कालच्या कामाच्या ह्याच्यावर. एवढंच फक्त मी सांगेल की सिव्हिल बाबतीत ती जी काही माझ्यापर्यंत माहिती आलेली आहे तर त्या सिव्हिल खात्याची तर माहिती शंभर टक्के संचालक बोर्डाने दहा बारा वर्षाची काय असेल बारा तेरा वर्षाची माहिती अंतर्गत ऑडिटर नेमून ही केली पाहिजे, करावी आणि त्यात मग ते आहे का नाही काय ते संचालक बोर्डाला कळेल आणि त्याच्यावर मला वाटतं योग्य ते निर्णय संचालक बोर्ड घेईल. वाटत नाही. जर माहितीच माझ्याकडे जर का नसेल तर मी काहीतरी राजकारण म्हणून काहीतरी बोलणं मला उचित वाटत नाही. त्याच्यावर तुम्ही जी म्हणताय त्याच्यावर मी फक्त एवढंच मी म्हणेल की जोपर्यंत आमच्यापर्यंत माहित्या येत नाहीत आणि माहित्या जरी आल्या जोपर्यंत माझी खात्री होत नाही, कृती समितीची खात्री होत नाही तोपर्यंत त्याच्यावर मी कॉमेंट्स काय करणार नाही, कारण माझा तो स्वभाव नाही आहे. आणि मी मागच मी बोललेलो आहे की कारखान्याचं काम करत असताना राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून तुम्ही आम्ही एकत्र यायला पाहिजे. तर त्या मुद्द्यावर मी आजही ठाम आहे आणि भविष्यातसुद्धा मी ठाम राहील. नाही, एक तर निश्चित तुम्ही आता जे बोलताय ही वस्तुस्थिती खरी आहे की <clears throat> कारखान्याचं संचालक बोर्डाचं लक्ष ऊसतोडीच्या बाबतीत हे काय बरोबर दिसत नाही आहे. मोठ्या प्रमाणात गेले तीन वर्ष ऊस जो आपल्या कारखान्याला सभासदांचा येतो आहे तो मोठ्या प्रमाणात जवळजवळ सत्तर टक्के ऐंशी टक्के ऊस ऊस जाळून आणला जातो आहे की ज्याची नुकसान कारखान्याची होती, पर्यायाने सभासदांची होती. तिथं संचालक बोर्डाने लक्ष दिलं पाहिजे. आणि जो आता ऊस जो बाहेर सभासदांचा ऊस जो बाहेर चाललेला आहे ही निश्चित गोष्ट खरी आहे. वास्तविक संचालक बोर्डाने इथंसुद्धा बारकाईने त्याचा अभ्यास केला पाहिजे की आपल्या कारखान्याच्या परिसरातला एवढा गेली पाच सात वर्ष चांगला भाव देत असतानासुद्धा आपल्या परिसरामधनं सभासदांचा ऊस बाहेर का जातो आहे याचं आत्मपरीक्षण करणं फार गरजेचं आहे. कारण माळेगाव कारखान्याची तुम्ही जर का माहिती घेतली तर माळेगाव कारखान्यातला सभासदाचा ऊस नव्याण्णव टक्के हा बाहेर जात नाही. मग सोमेश्वरचाच ऊस बाहेर का जातो याचं आत्मपरीक्षण हे चेअरमन संचालक बोर्डाने केलं पाहिजे. आणि त्या दुरुस्ती जर का झाली तर मला वाटत नाही की सोमेश्वर कारखान्याचा सभासदांचा ऊस बाहेर जाईल.
प्रश्न आहे की आतापर्यंत तुम्ही विविध आंदोलनं केली शेतकरी कृती समितीच्या माध्यमातून, अगदी जेल सुद्धा तुम्हाला झाली, तुमच्याबरोबर असंख्य कार्यकर्ते सुद्धा जेलमध्ये होते, आणि एवढं करून आज जो कारखान्याचा जो बाजारभाव आहे किंवा जे बाजार बसलेत ते त्याचं शंभर टक्के श्रेय कृती समितीला आणि त्या माध्यमातून तुम्हाला जातं. पण असं असूनही शेतकरी किंवा सभासद कारखान्याचे तुम्हाला पाहिजे तेवढा प्रतिसाद देत नाहीत असं दिसतंय, यावर आपलं मत काय?
नाही, ही गोष्ट खरी आहे. मला ह्याच्यावर फक्त एवढंच म्हणायचं आहे की आमचा सोमेश्वरचा सभासद का भेटतोय ह्याचं गूढ काय मला अजून काय कळायला तयार नाही आहे. मी या निमित्ताने सभासदांना एवढीच मी विनंती करेल की तुम्ही जर का पूर्ण ताकद कृती समितीच्या मागं जर का ठेवली तर निश्चित आपल्याला कुठलंही संचालक बोर्ड जरी भविष्यात आलं आणि चुकीचा कारभार जर का चालत असेल तर त्यांच्यावर जर का अंकुश ठेवायचा असेल तर नुसती कृती समितीचा उपयोग नाही आहे. कृती समितीच्या मागं मोठ्या प्रमाणात सभासदांनी उभं राहणं गरजेचं आहे. की जसं माळेगाव कारखान्याचं मी पाहत आलो आहे, माळेगावचा सभासद खऱ्या अर्थाने सोमेश्वरच्या सभासदापेक्षाही फार चतुर आहे, धाडशी आहे. तर त्या पद्धतीने आपल्या सभासदांनी सुद्धा इथनं पुढं धाडशी आणि पूर्ण ताकदीनिशी कृती समितीच्या मागं उभा राहायला पाहिजे. आणि जर का उभा राहिलं तर निश्चित ज्या पद्धतीने एक पंधरा वर्षापूर्वी सोमेश्वरचा सभासद मागं उभा राहिला होता आणि जो भाव दिला गेला की जो भाव अख्ख्या महाराष्ट्राला दिला गेला ते केवळ ना केवळ सोमेश्वरच्या सभासदांच्यामुळं हा दिला गेलेला आहे. कृती समिती किंवा आम्ही आम्ही फक्त नावाला फक्त पुढं होतो, पण खरी ताकद ही कृती समितीची होती. त्यामुळं इथून पुढं का होईना कुठल्याही संचालक बोर्ड जरी आलं आणि त्याच्यावर जर का अंकुश ठेवायचा असेल तर सोमेश्वरच्या सभासदांनी जागृत व्हायला पाहिजे. भीती जर का असेल ती भीती डोक्यातनं काढली पाहिजे, मनातनं काढली पाहिजे. कारण हे काय राजकारणाचा अड्डा नाही आहे. राजकारणाच्या वेळेला ज्या त्या सभासदाला, ज्या त्या व्यक्तीला कुठल्या पक्षाकडे जायचं, कुठल्या नेत्याकडे जायचं तो त्याचा अधिकार आहे. परंतु कारखान्याचा ज्यावेळेला विषय असतो त्यावेळेला राजकारण न बघता त्यावेळेला कृती समितीच्या मागे जर का उभा राहिला तर निश्चित ह्याच्यापेक्षा आपल्याला कारखान्याच्या माध्यमातून चांगला भाव आपल्याला देता येईल, प्रशासनावर आपल्याला दबाव टाकता येईल, अधिकाऱ्यांच्यावर दबाव टाकता येईल. तर भविष्याच्या दृष्टीने हे सभासदांनी सोमेश्वरच्या केलं पाहिजे. संचालक बोर्डाला फक्त माझी एवढीच विनंती राहील की <clears throat> ह्या शिक्षण संस्थेवर अधिक लक्ष देणं गरजेचं आहे आणि काटकसर अजून जास्तीत जास्त कशी करता येईल हे चेअरमन संचालक बोर्डाने केलं पाहिजे. आणि माणूस ज्यावेळेला कारखाना ज्या संचालक मंडळ ज्यावेळेला तुमच्या ह्याच्यावर नियुक्त करतोय, तुमच्या कॉलेजवर ह्याच्यावर, त्याच्यावर एक तीन चार जणांची एक कमिटी मला वाटते नेमली पाहिजे आणि तीन चार जणांनी मिळून तो निर्णय घेतला पाहिजे. निर्णय घेतल्यानंतर ते निश्चित चेअरमनकडे आल्यानंतर चेअरमन आणि एम डी त्याचा योग्य तो निर्णय घेतील.
सोमेश्वर कारखान्यात जो आता गैरव्यवहार झालेला आहे.
नाही, मला वाटते मुळातच मला वाटते कारखान्याच्या इतिहासात ह्या संचालक बोर्डाने जो निर्णय घेतला आहे की पूर्ण टाईम ऑफिस सस्पेंड केलेलं आहे अशी जी माहिती मिळते, हे मुळातच माझ्या दृष्टीने कारखान्याच्या इतिहासात इतका मोठा कठोर निर्णय घेतलेला नाही. त्यामुळं मला वाटते निश्चित जर का हे सगळं उघडकीला आल्यानंतर चेअरमन संचालक बोर्ड शंभर टक्के त्याच्यावर योग्य ती कारवाई करतील या बाबतीत माझ्या मनात मात्र शंका नाही.
आता जो काही.
हे की स चेअरमन यांनी अंतर्गत सिव्हिल खात्याची ऑडिट तपासणी करावी. मला वाटत नाही की आम्ही त्याच्यावर ऑडिटरवर म्हणा किंवा संचालक बोर्डावर अंकुश ठेवावं किंवा त्यांच्यावर एक एक आरोप किंवा संशय व्यक्त करावा असं मला वाटत नाही की त्याच्यावर तशा पद्धतीने करावं. कारण चेअरमन संचालक बोर्ड सुज्ञ आहे, जे काय ऑडिटर नेमणार आहे ते कारखान्याच्या दृष्टीनेच नेमणार आहेत काय, त्यामुळं आमच्या ऑडिटरची किंवा आमच्या कृती असं मला काय वाटायची गरज नाही आहे आणि काय वाटत नाही तसं मला.
खरं तर तुम्ही जे गेली अनेक वर्ष लढा देऊन शेतकऱ्यांसाठी एक सुगीचे दिवस आणले, पण असं कधी जाणवलं का की आता चेअरमन सुद्धा तुमचे नातेवाईक आहेत आणि नाते वेगळी आणि संघटना वेगळी किंवा संघर्ष वेगळा, की समाजा किंवा शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेताना कधी नात्यात कधी असं दुरावा निर्माण झाला असं वाटतं का?
नाही, खरं म्हणजे माझा तो स्वभाव नाही आहे. <clears throat> मला वाटतं तुम्हाला आठवत असेल की तीन वर्षापूर्वी ज्यावेळेला जनरल मिटिंग झाली की जे संचालक बोर्ड जे आता काम करते, तर त्या संचालक बोर्डाच्या पहिल्या जनरल मिटिंगच्या वेळेला मी ओघाने बोलत असताना मी असंही बोललो होतो जनरल मिटिंगमध्ये की जर का उद्या संचालक मंडळाने भ्रष्टाचार केला, चुकीचे निर्णय घेतले तर त्याच्यावर कृती समिती कठोरपणे लढा देईल. मग त्यात माझा मुलगा जरी असला तरीसुद्धा कृती समिती मागं हटणार नाही, हे जनरल मिटिंगमध्ये मी त्यावेळेला बोललो आहे. त्यामुळं माझ्या दृष्टीने नाती गुती हा विषय येतच नाही आणि कधी आणला नाही पाहिजे.